आपल्या करिअरच्या बाबतीत, आपल्या आरोग्याच्या बाबतीत येत्या काळात नेमकं काय घडणार आहे हे जाणून घेण्याची प्रत्येकाची इच्छा असते. त्यात आपल्या बाबतीत भविष्यात घडू शकणाऱ्या गोष्टी जाणून घेण्यासाठी राशी भविष्य देखील पाहिले जाते. त्यामुळेच 12 राशींपैकी कुंभ राशीच्या व्यक्तींच्या मासिक राशी भविष्यात एप्रिल महिन्याबाबतीत नेमकं काय सांगितलंय याची माहिती ज्योतिष अभ्यासक राजेश जोशी यांनी दिली आहे.
तुमचे करिअर आणि कौटुंबिक जीवनही सुधारेल. करिअरमध्ये अनपेक्षित वाढ किंवा पदोन्नती होण्याची पण शक्यता आहे. यामुळे आगामी काळात परदेशात जाण्याची संधीही मिळू शकते. तथापि महिन्याच्या पूर्वार्धात काही वेळा नोकरीच्या बाबतीत घाईमुळे चुकीचे निर्णय घेण्याची किंवा चुकीचा सल्ला देण्याची शक्यता आहे, ज्यामुळे काही अडचणी येऊ शकतात. महिन्याच्या उत्तरार्धात तुमच्या करिअरमध्ये चांगली प्रगती होईल. तुम्हाला हवी असलेली बदली किंवा पदोन्नतीही मिळू शकते. कौटुंबिक दृष्टिकोनातून या महिन्यात तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून चांगला पाठिंबा मिळेल. लग्नाची वाट पाहणाऱ्या लोकांना या महिन्यात चांगले फळही मिळेल. तुमच्या मुलांपैकी एकाला महिन्याच्या पहिल्या 2 आठवड्यात आरोग्याच्या समस्या येऊ शकतात. त्यानंतर त्यांची प्रकृती सुधारेल. तुमच्या जोडीदाराला त्वचा किंवा चेहऱ्याशी संबंधित आरोग्य समस्या असू शकतात. महिन्याच्या पूर्वार्धात तुमच्या बोलण्यामुळे तुमच्या जोडीदाराच्या कुटुंबात वाद होऊ शकतात. महिन्याच्या उत्तरार्धात ही समस्या सोडवली जाईल. आरोग्याच्या दृष्टीने हा महिना बहुतांश काळ अनुकूल आहे. महिन्याच्या पूर्वार्धात त्वचा, चेहरा आणि डोळ्याशी संबंधित तुम्हाला समस्या त्रास देऊ शकतात. या महिन्यात प्रवास करताना विशेष काळजी घ्या, कारण मंगळाची गोचर स्थिती अनुकूल नाही. त्यामुळे तुमच्यामध्ये राग आणि उत्साह वाढू शकतो. योग आणि प्राणायाम यांसारख्या सरावाचे पालन केल्याने उत्साह नियंत्रणात राहील. हा महिना तुमच्यासाठी आर्थिकदृष्ट्या उत्तम काळ असेल. उत्तम उत्पन्न वाढेल, खर्च कमी होतील. ज्यांना घर किंवा वाहन घ्यायचे आहे त्यांच्यासाठी हा महिना खूप फायदेशीर आहे. महिन्याच्या शेवटच्या 2 आठवड्यांमध्ये तुम्ही एक चांगला करार कराल किंवा तुमच्या व्यवसायाचा विस्तार कराल. मुख्यतः व्यवसाय कराराची कागदपत्रे काळजीपूर्वक तपासल्यानंतरच करारांवर स्वाक्षरी करणे चांगले. विद्यार्थ्यांसाठी हा काळ चांगला आहे.
तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही योग्य निर्णय घ्या. स्पर्धा परीक्षा लिहिणाऱ्या विद्यार्थ्यांनी परीक्षेत संयम बाळगावा. घाईघाईत चुकीची उत्तरे लिहिण्याची तुमची शक्यता आहे.
local18साठी साईप्रसाद महेंद्रकर, kolhapur.